सांगली ते आष्टा रस्त्यावर डिव्हायडरला धडकून मिरजेतील विवेक विद्याधर लकडे वय तेवीस राहणार सोमवारपेठ मिरज हा दुचाकीस्वार जागीच ठार झाला. शनिवारी रात्री तुंग येथे हनुमान दर्शनासाठी जाताना ही दुर्दैवी घटना घडली. विवेक लकडे हा दर शनिवारी हनुमान दर्शनासाठी तुंग येथे जात होता. शनिवारी दिनांक सतरा रोजी तो दुचाकीवरून तुंगला जाताना त्याच्यामागे दुसऱ्या दुचाकीवर मिरजेतील ऋतुराज कोल्हार आणि अथर्व कोल्हार हे दोघे मित्र होते. सायंकाळी सात वाजता कसबे डिग्रज फाट्यावर दुचाकी रस्ता दुभाजकाला धडकून विवेक हा रस्त्यावर आपटला. डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. मागून येणाऱ्या मित्रांनी त्यास तातडीने रुग्णालयात नेले, मात्र तेथे डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच मिरजेतून नातेवाईक आणि मित्रांनी सांगली सिव्हिल रुग्णालयात धाव घेतली. विवेक हा औद्योगिक वसाहतीत काम करीत होता. त्याच्या पश्चात आई वडील, बहीण असा परिवार आहे. याबाबत सांगली ग्रामीण पोलिसात नोंद आहे.